अभियंताचे प्रेरणास्थान भारतरत्न सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्ताने विनम्र अभिवादन आणि अभियंता दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र इंजिनिअरिंग असोसिएशन, मनमाड. मालेगावच्या टंचाईग्रस्त माळमाथा भागासाठी वरदान ठरलेल्या बोरी आंबेदरी प्रकल्पाचे जलपूजन मंत्री दादा Bhuse यांच्या हस्ते करण्यात आले. मंत्री दादा Bhuse यांच्या बंदिस्त कालव्यातून हे पाणी नेण्यात आले. या प्रकल्पामुळे टंचाईग्रस्त माळमाथा भागाचा पिण्याचा पाण्याचा, शेती सिंचनाचा प्रश्न मिटणार असल्याने समाधान व्यक्त होत आहे.
बोलवलेला आहे. माझे काही इंजिनियर मित्र पण आहेत. खरं म्हणजे हे धरण चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी बांधलं गेलं आणि साधारणतः एकशे पंचवीस एमसीएफटी कपॅसिटीचं हे धरण आहे. या चाळीस पंचेचाळीस वर्षांमध्ये आतापर्यंतच पाटबंधारे विभागाचं जे रेकॉर्ड आहे, त्या रेकॉर्डवरून जर आपण पाहिलं तर फक्त दीडशे ते दोनशे एकर क्षेत्राला या धरणातनं सिंचनासाठी पाणी दिलं जात होतं. होऊ शकतं की काही शेतकरी प्रत्यक्ष पाणी घेत असतील, परंतु कदाचित फॉर्म भरत नसेल. शे दोनशे एकर आपण आणखी ते जास्तीचं समजू शकतो. आणि सर्व मुरबाड भाग असल्यामुळे, मोठं क्षेत्र फॉरेस्टचं असल्यामुळे.